नमस्कार, आपण आज एका ऊसतोड कामगारासोबत या ठिकाणी चर्चा करणार आहोत. गोड ऊसाची कडू कहाणी या भागामध्ये आज आपण पाहणार आहोत की एका ऊसतोड कामगाराला किती कष्ट यातना सहन करावे लागत आहेत आणि त्यांना या ऊसतोड कामगार म्हणून का या ठिकाणी जगावं लागतं. याच प्रश्नासोबत आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आज आमच्या ताई आहेत. काय नाव आहे ताई तुमचं?
मुक्ता.
मुक्ता. आडनाव?
तायडे.
तायडे.
मुक्ता सर्जीराव तायडे.
कोणत्या गावच्या आहेत तुम्ही?
वडी.
वडीच्या आहेत. बरं, तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा एकदा शुभम त्यांना ते व्हिडिओ दाखवा की ते कुठं राहत आहेत. ते ते राहण्याचं त्यांचं बघत असाल तुम्ही तर त्या ठिकाणी एका झोपडीमध्ये करून त्या ठिकाणी त्यांनी राहत आहेत. म्हणजे शेताच्या बाजूला या ठिकाणी झोपडी असते आणि त्या झोपडीमध्ये त्या ठिकाणी ते पाल करून या ठिकाणी ते राहत असतात. ताई, सगळ्यात पहिल्यांदा माझा प्रश्न तुम्हाला असा आहे की ह्या ऊसतोड कामगार म्हणून तुम्ही किती वर्ष झाले या ठिकाणी काम करतायत?
9-10 वर्ष झालं आम्ही कारखानाच करतो, ऊसतोडीचंच काम करतो.
9-10 वर्ष झाले.
हां, 10 वर्ष झाली.
बरं, मला हे म्हणायचं की गावामध्ये सुद्धा तुम्हाला रोजगार उपलब्ध असतो, मग तुम्ही ह्या ऊसतोड सारखं एक म्हणजे संघर्षमय जीवन आहे ना हे, तर तरी सुद्धा हा ऑप्शन का निवडताय तुम्ही?
हां. का निवडता म्हणजे आम्हाला गावाकडे काम असतात, पण हे असेच लेकराला शिक्षणाला पैसे म्हणून आम्ही उचल घेतो. मग जास्त समजा एक ठोक 1 लाख रुपये देतात म्हणून आम्ही एक ठोक पैसे घेतो. मग आमच्या लेकरासाठी शाळेमध्ये भरतो आम्ही पैसे.
बरं, म्हणजे बरं, आता
शाळेत भरण्यासाठी येतो आम्ही कारखान्याला.
बरं, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असं तुम्ही म्हणतात की 1 लाख रुपये, 1.5 लाख रुपये, 2 लाख रुपये जे काही एकदम भेटावेत म्हणून तुम्ही हे करत आहेत.
हां हां.
बरं, आता तुमच्या सगळ्यात म्हणजे माझा मूळ उद्देश तोच आहे हा व्हिडिओ काढण्यामागचा की ऊसतोड कामगारांच्या मुलांचा जो शिक्षणाचा प्रश्न आहे त्याच्या संदर्भातच माझा मूळ उद्देश हाच आहे तो व्हिडिओ काढण्यामागचा. तर तुम्ही सांगतायत की लेकराच्या शिक्षणासाठी, तर मग मला हे जाणून घ्यायचं की तुम्हाला लेकरं किती आहेत आणि ते कोणत्या वर्गात शिकतायत? तर
मला 2 लेकर आहेत, 2 मुलं आहेत मला.
बरं
एक 10वीला आहे, परभणीला शिकते शाळेमध्ये. एक मुलगी आहे, एक धारूडला शिकते.
बरं, जो मुली तुम्ही मला अगोदर सांगितल्याप्रमाणे की मुलगी कोणत्या वर्गात आहे, तिला किती खर्च येतो वर्षाला?
मुलगी 7वीला आहे. तिला नाही, ती असे संस्थामध्ये टाकलेली आहे.
बरं, एका म्हणजे शासनाची संस्था.
हां, म्हणजे एका दोघाचे आम्हाला पैसे भरणं होत नाहीत ना, म्हणून एकच मुलगी, ते एकच मुलगा टाकला आहे तिकडे परभणीला.
बरं, परभणीला जो मुलगा टाकलाय त्याला वर्षाला किती रुपये खर्च येतोय?
80,000 रुपये.
80,000 रुपये खर्च येतोय आणि त्याच्यासाठीच तुम्हाला म्हणजे हे कष्ट करावं लागतं.
हां, त्याच्यासाठीच कष्ट करावं लागतात ना, शिक्षणामुळेच लेकरा मुलांच्या.
बरं, का तुम्हाला म्हणजे तुम्हाला वाटतं की लेकरांनी शिकावं आणि
हां, वाटतं ना आम्हाला, आता घरची सोय नाही म्हणून आम्हाला यावं लागते, म्हणून आम्ही टाकून देतो तिकडे पैसे भरून, काही विलाजच नाही ना आता.
बरं, आता दुसरा महत्त्वाचा म्हणजे पहा, ह्यांना वर्षाला लय पटत I think वर्षाला किती कमाई होत असेल अंदाजे, म्हणजे किती वर्षाला किती कमवत असाल तुम्ही?
वर्षाला काही 1 लाख रुपयेच फिरतात फक्त आमची कमाई तेवढी. आम्हाला वावर नाही, काय नाही, शेत नाही, म्हणून तर कारखाना येतात आम्ही ऊसतोडीला.
आपण पाहिलं असेल की मला खास करून या महाराष्ट्रातल्या जनतेला सांगायचं आहे की ह्यांचं उत्पन्न ह्यांनी म्हणतायत 1 लाख रुपये, चला आपण म्हणूयात वरी 25,000 रुपये एक्स्ट्रा कमवत, चला 1,25,000 रुपयाच्या
हां, पुन्हा घर खर्च हे आमचं धकत नाही ना तेवढ्यात.
हो, तोच मुद्दा आहे की जर तुम्ही सपोज वर्षाला लय झाला 1 लाख 1,25,000 रुपये या ठिकाणी कमवतायत आणि त्या बिलकुल खूप खूप, पण त्यातला जो मेजर खर्च आहे, सगळ्यात मोठा खर्च तुमचा कुठं जातोय तर जे तुमचा मुलगा तुम्ही 10वीला शिक्षणासाठी 80,000 रुपये या ठिकाणी त्यांना भरावं लागतात.
हां, लेकराला दवाखाना आहे, चप्पल आहे, बूट आहे, खूप खूप खर्च आहे शाळेत.
हा सगळ्यात मोठाचा प्रश्न आहे. म्हणजे आज शिक्षण किती महाग झालं आहे मला सांगा. ह्यांनी तरी सपोज एक धैर्य केलं आहे, धाडस केलं की बाबा चला आपल्या वाट्याला हे कष्ट आलेत ते माझ्या लेकराच्या वाट्याला येऊ नये, हाच उद्देश आहे, बरोबर ना?
हां हां हां.
ह्या उद्देशासाठी त्यांनी 80,000 रुपये करून या ठिकाणी लेकराला शिक्षणासाठी परभणीसारख्या एका चांगल्या ठिकाणी ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. मला सांगायचा मुद्दा हा आहे की ज्यांची कमाई 1,25,000 रुपये त्यांना त्यांच्या लेकराच्या शिक्षणासाठी जर 80,000 रुपये खर्च भरावा लागत असेल तर मग काय कमवायचं काय आणि खर्च काय करायचं? सांगायचा मुद्दा हा की शिक्षण किती महाग होतं आहे आणि हे असे जे ऊसतोड कामगार आहेत ह्यांच्या लेकरासाठी सरकार काय करतंय? अरे बाबा, यांनीसुद्धा टॅक्स भरतायत आणि महाराष्ट्रातली जनतासुद्धा या ठिकाणी टॅक्स भरतेत. आम्ही हे टॅक्स काय फक्त तुमच्या 9-9, 10-10 कोटीचं अधिवेशन भरवण्यासाठी नाही करत साहेब. या गोरगरीब गरजवंत लोकांचाही थोडासा विचार करा. ह्या यांच्या लेकरांना सुद्धा शिकावं वाटतं, यांना सुद्धा वाटतं की आमच्या लेकरांनी अधिकारी बनावं आणि या देशाचं नागरिक बना, एक सुजाण नागरिक बनावं, एक चांगली लाईफस्टाईल जगावी, हे सुद्धा यांना सुद्धा अंतकरणात वाटतंय. मग मला म्हणायचं आहे की जर त्यांचे 80-80 हजार, 1-1 लाख रुपये जर या ठिकाणी शिक्षणासाठी खर्च होत असतील, चला यांना दुसरा कोणता लोड नाही आहे म्हणून त्या ठिकाणी त्यांनी तयार आहेत 10वीच्या लेकरासाठी 80,000 रुपये या ठिकाणी ते खर्च करतायत. पण असे कित्येक ऊसतोड कामगार आहेत की ज्यांना या ठिकाणी अन्य कारणासाठी त्यांचा खर्च दुसरीकडे जास्त होतो, त्यामुळे ते लेकराच्या शिक्षणासाठी या ठिकाणी खर्च करू शकत नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये कसं या ठिकाणी यांनी जगायचं कसं आणि लेकरांना शिकवायचं कसं, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यामुळं सरकार मायबापपर्यंत जर हा व्हिडिओ पोहोचत असेल तर आपल्याला विनंती आहे साहेब, ह्या ऊसतोड कामगाराच्या लेकराच्या शिक्षणासाठी काहीतरी करा, हे खूप गरजेचं आहे. बरं, सरकारला काय म्हणावंसं वाटतंय तुम्हाला? काय आता तुम्ही तर पे करतायत, पण तुमच्या तुमच्यासोबत सुद्धा इतर ऊसतोड कामगार आहेत, त्यांची लेकरं इथं शिकत नाही आहेत, ते त्यांच्यासोबत आहेत, तर त्याच्याबद्दल तुमचं काय दुःख आहे, तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
आम्हाला वाटतं ना शिकावा त्यांनी, पण आता घरची सोय नाही म्हणून आम्ही इकडं आणत नाही. शिकावं कोणाला वाटत थोडंच नसतंय, असं शिकावंच वाटतंय ना.
बिलकुल, म्हणजे तुम्हाला प्रत्येकाला वाटतं, पण शिकवता येतं का?
हां, प्रत्येकाला वाटतं ना शिकावं म्हणून, पण शिकवता येत नाही ना, इलाज नाही ना, आमचा मजबुरी आहे ना.
नाईलाज आहे, पर्याय नाही आहे त्यांना. त्यामुळे सरकारला सुद्धा विनंती आहे आणि ज्या कोणी सामाजिक संस्था आहेत त्यांना सुद्धा विनंती, प्लीज आपण या ऊसतोड कामगारांच्या लेकराच्या शिक्षणासाठी महाराष्ट्रामध्ये
असं सकाळी गारव्यात उठावं लागतं आम्हाला, सकाळी लवकर जावं लागतं, संध्याकाळी ट्रॅक्टर भरावं लागतंय. किती कष्ट आहेत आमचे खूप.
बिलकुल खूप खूप त्रास आहे. म्हणजे तुम्ही पाहिलं ना त्यांची राहायची, मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय, तो याच्यामध्ये ॲड करतोय की यांना कशा पद्धतीने या ठिकाणी राहावं लागतं, ऊन, वारा, पाऊस या सगळ्या गोष्टींना या ठिकाणी सामोरं जावं लागतंय. तर माझं एवढंच म्हणणं आहे की जे सरकार मायबापला सुद्धा विनंती आहे आणि ज्या सामाजिक संस्थांना सुद्धा विनंती आहे की आपल्याला जर या ऊसतोड कामगारांच्या लेकरांच्या शिक्षणासाठी काही करता आलं तर निश्चितच आपण प्रयत्न करावा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.